बुलडाणा जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे उन्हाळी रब्बी पिकांचं मोठं नुकसान झालंय जिल्ह्यातील तेरा तालुक्यापैकी मोताळा नांदुरा खामगाव आणि जळगाव जामोद या तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने सादर केला मका ज्वारी गहू भुईमूग कांदा या पिकासह संत्रा केळी पपई लिंबू या फळ पिकाचंही नुकसान झालंय आता तोंडाशी आलेलं पीक निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी चिंतेत पडले आहेत सर बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून पाऊस होत आहे किती नुकसान किती हेक्टर किती पिकाचं झालं बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तीन एप्रिलच्या पहाटे बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून दोन ठिकाणी गारपीटसुद्धा झालीचं दिसून येते याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळून घेतलेला असून एकूण आठ तालुक्यांमध्ये एकशे सहासष्ट गावं बाधित झालेले असून साधारणतः चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका आंबा या पिकांचं कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावरून ते देण्यात आलेले आहेत ते लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्यात येतील